नमस्कार उद्योजक मित्रांनो, मी ओम तुमचं परत एकदा आपल्या युट्यूब चॅनलवर परत एकदा त्याच जोशाने स्वागत आहे. MAHARASHTRA AGRI ERA PVT.LTD. तर आजपर्यंत वेगवेगळ्या उद्योगासंदर्भात आपण आपल्या युट्यूब चॅनलवर माहिती घेतली आहे. आजपर्यंत जो पण उद्योग आपण निवडला त्यामध्ये रॉ मटेरियल जे आहे ते वेगवेगळ्या पद्धतीचं आपण चांगल्या पद्धतीचं निवडतो. पण आजचा जो उद्योग आहे तो म्हणजे एकदम लो क्वालिटीचा, म्हणजे एकदम कचरा ज्याला म्हणता येईल, त्याच्यापासून आपण टिकाऊ प्रोडक्ट कसा बनवायचा त्या व्यवसाय संदर्भात आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, कमेंट करा. तर टाकाऊपासून टिकाऊ प्रोडक्ट कसा बनायचा हा व्यवसाय म्हणजे बायोमास पॅलेट्स. आज जे गव्हर्नमेंट त्याला प्रोत्साहन इतक्या चांगल्या पद्धतीने करत आहे की मार्केटमध्ये जे आहे प्रायव्हेट सेक्टरला देखील आता गव्हर्नमेंट एक 7% वर त्याची मॅन्डेटरी केली आहे. म्हणजे महत्वाचं म्हणजे त्यांना घेणंच आहे असं पॅलेट्स आता मार्केटला हा उद्योग एकदम सुवर्ण संधी घेऊन आलेला आहे. तर याच्यामध्ये जी गोल्डन संधी आहे की कुठल्याही प्रकारचं ॲग्रिकल्चरल वेस्ट वापरून तुम्ही हा पॅलेट्स बनवू शकता आणि मार्केटला चांगल्या पद्धतीने विकू शकता. हा पॅलेट्स बनवण्यासाठी नेमकं रॉ मटेरियल काय लागतं तर मित्रांनो सोपं आहे. आपल्या आजूबाजूला जे पण ॲग्रिकल्चरल वेस्ट असेल, तुम्ही कपाशीचे झाडं असतील, कपास काढल्याच्या नंतर सोयाबीन असेल, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे तुरीचे झाडं असतील, त्यानंतर जो साखर कारखाना आहे त्यामध्ये जो आपलं साखर काढल्याच्या नंतर जो बग्याच राहतो, ऊसाचं जे वेस्टेज राहतं त्यापासून देखील तुम्ही बायोमास पॅलेट्स बनवू शकता. त्यानंतर जलद गतीने वाढणारा जो गवत आहे ज्याला आपण नेपियर ग्रास असं म्हणतो, तो देखील याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने यूज करून तो 2 in 1 म्हणजे तो जनावरांच्या खाद्यासाठी पण आपण वापरू शकतो ते पॅलेट्स, आणि जाण्यासाठी सुद्धा देखील वापरू शकतो. अशा पद्धतीचं वेगवेगळ्या प्रकारचं म्हणजे कुठल्याही मोठ्या मोठ्या संस्था असतील मंदिरांच्या, त्या संस्थेमध्ये जे नारळ राहतं त्या नारळाच्या वरचे शेल्स जे आहेत ते यूज करून देखील आपण याच्यामध्ये बायोमास पॅलेट्स बनवू शकतो. अशा वेगवेगळ्या प्रकारचं ॲग्रिकल्चरल वेस्ट वापरून एकदम टाकाऊपासून टिकाऊ प्रोडक्ट आपण मार्केटला बनवू शकतो आणि ज्याचे आपण लाखोमध्ये रूपांतर करू शकतो. तर बायोमास पॅलेट्स ॲग्रिकल्चरल वेस्ट पासून बनवला जातो. आता हा बनवण्यासाठीची प्रक्रिया आहे. फॉर एक्झाम्पल आपण कुठल्याही प्रकारचं रॉ मटेरियल घेतो ॲग्रिकल्चरल वेस्ट, तर त्याला आपल्याला एका मशीन थ्रू, ज्याचं श्रेडर नाव आहे, त्या श्रेडरमधून समजा बांबू आहेत, लाकूड आहेत मोठमोठे, याला कटिंग करावं लागतं. कट टू इंचेस म्हणजे एक इंचेस मध्ये त्याला कट करावं लागतं. कट केल्याच्या नंतर त्याला आपल्याला हॅमर मिलमध्ये पावडर बनवावं लागते मित्रांनो, जेणेकरून एक सेम फॉर्म मध्ये मटेरियल आपल्याला पुढे मिळेल आणि फिनिश गुड क्वालिटी आपल्याला चांगली मिळेल. त्यासाठी एक सेम फॉर्मसाठी आपल्याला हॅमर मिल मशीनची सगळ्यात महत्वाची गरज आहे. त्या हॅमर मिलमध्ये आपण सगळं मटेरियल जे आहे पावडर फॉर्म मध्ये रूपांतर केल्याच्या नंतर त्याला आपल्याला त्याची क्वालिटी वाढवायची. आता जो पॅलेट्स आहे तो त्याची किंमत कशावर ठरली जाते, तर त्याची किंमत त्याच्या जळण्याच्या क्षमतेवर ठरली जाते. म्हणजे calorific value, gross calorific value GCV, त्याच्यावर आपली ती त्याची किंमत ठरली जाते. तर ही कॅलरिफिक व्हॅल्यू वाढवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, ज्यावेळेस आपली हॅमर मिलमधून पावडर तयार होते त्यावेळेस आपल्याला त्याला थोडं मॉइश्चर देऊन, फॉर एक्झाम्पल त्याला कॅशेव डीओसी मध्ये जो आहे कॅलरिफिक व्हॅल्यू जास्त आहे, त्याच्यामध्ये तुमच्या पॅलेट्सची व्हॅल्यू वाढणार आहे, व्हॅल्यू ऍड होणार आहे आणि त्याची जीसीव्ही 4,500-5 हजारापर्यंत जाणार आहे. तर त्याच्यामध्ये एक फॉर्म्युलेशन वाईज रिबन ब्लेंडर असतं, एक बॅच सेट केलेली असणार आहे. ज्यावेळेस तुमच्या जागेवर हा प्लांट सेट केला जातो त्यावेळेस आमचे साईड इंजिनियर येऊन त्याच्यामध्ये तुम्हाला स्वतः समोरासमोर बॅच सेट करून देऊन हा मिक्सर चालवायचा कसा आणि क्वालिटी इन्क्रीज कशी करायची आपल्या प्रोडक्टची याचं नॉलेज तुम्हाला तुमच्या प्रत्यक्षपणे प्लांटवर दिलं जाईल. तर हा झाला मिक्सर. मिक्सरमध्ये तुम्ही मिक्सिंग केलं, मिक्सिंग केलेलं मटेरियल परत तुमचं जर फॉर एक्झाम्पल ऑटोमेशन असेल तर कन्व्हेअर थ्रू, स्क्रू कन्व्हेअर्स असतील किंवा अजून वेगळं काहीतरी कन्व्हेअर्स असतील, त्या थ्रू आपल्या पॅलेट मशीनला जाणार आहे. मेन पॅलेट मशीन, ज्या पॅलेट मशीनमध्ये तुमच्या पॅलेट्स ह्या निघणार आहेत. आता या पॅलेट्स निघताना हायड्रॉलिक प्रेशर जनरेट होणार आहे. प्रेशर खूप असल्यामुळे तिथं पॅलेट्स ज्या आहेत त्या आपल्याला गरम स्वरूपात मिळणार आहेत. ह्या पॅलेट्स गरम स्वरूपात जर लगेच पॅक केल्या तर त्याला फंगस लागू शकतो, त्या खराब होऊ शकतात. त्याकरता आपल्याला त्याला थोडं सुकून किंवा पुढे अजून एक मशीन कुलिंग सिस्टम लावून आपल्याला त्याला पॅक करावं लागेल. सोपं आहे एकदम, म्हणजे याच्यामध्ये काहीच इतकं अवघड नाहीये. प्रोसेस म्हणजे याची फक्त रॉ मटेरियल घेणे, रॉ मटेरियल क्रश करणे, क्रश केल्याच्या नंतर पावडर करणे, पावडर केल्याच्या नंतर मिक्सिंग करणे, मिक्सिंग करून पॅलेटिंग करून कुलिंग करणे, एवढीच प्रोसेस आहे. जर तुम्हाला बायोमास पॅलेट्स या विषयी संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर आपल्या कंपनीला तुम्ही प्रत्यक्षपणे भेट द्या. आपली कंपनी मागच्या 12 वर्षापासून, मागचे 4 वर्षामध्ये तर इतके प्लांट आपण मार्केटला लावलेले आहेत. महाराष्ट्र नव्हे तर भारतभर आपण हे वेगवेगळे प्लांट लावलेले आहेत. आणि आजकाल गव्हर्नमेंट याला इतका सपोर्ट करते, प्रोत्साहन देते की टाकाऊ आज पुढच्या काळात तर शेतकरी देखील याला फेकून देणार नाही कुठल्याही प्रकारचा कचरा. तर आज सुवर्ण संधी आहे, तुम्ही 100% आपल्या कंपनीला भेट द्या. आता मित्रांनो, मी तुम्हाला जसं सांगितलं की आपण प्रोसेस सांगितली, रॉ मटेरियल सांगितलं, पण विकायचा कुठे, सगळ्यात महत्वाचा प्रश्न. तर विकायचा हा जो प्रॉडक्ट आहे हा कुठं B2C काम म्हणजे हे नाहीये की कुठं जाऊन तुम्हाला मार्केटिंग करायची, मार्केटमध्ये जाऊन कुठं त्या रिटेलरमध्ये जायचंय, कुठं शॉपमध्ये जायचंय. तर हा B2B business to business असणारा हा प्रॉडक्ट आहे. कुठल्याही प्रकार कुठेही आपल्या अराउंडमध्ये MIDC असेल, इंडस्ट्रियल एरिया असेल, तिथे पॉवर जनरेट करणाऱ्या कंपनीज असतील, त्यानंतर पूर्ण साखर कारखाने असतील, जिथं पण एनर्जी जनरेट करायची आहे, स्टीमर आहेत, बॉयलर आहे, अशा NTPC आहेत आपल्या आजूबाजूला नॅशनल थर्मलच्या ज्या पण NTPC आहेत गव्हर्नमेंटच्या, तिथं देखील हा मॅन्डेटरी आहे. तिथं तर टनाच्या वाईज लागतो हा, म्हणजे आपल्याला घेणारा जो बायर आहे तो किलो वाईज घेणारा बायर नाही, आपला गाडीला गाडी आपली जाणार आहे अशा पद्धतीचा बायर आहे. आणि एक वेळेस जर बायरने घेतलं तर तो कंटिन्युअसली घेणार आहे, त्यामुळे मार्केटिंगची जास्त याच्यामध्ये हे नाहीये.
म्हणजे मार्केटिंगला जास्त डिसएडव्हान्टेज नाही, एकदम सिम्पल आहे. B2B जर तुम्ही पकडलं तर तुम्हाला अराउंडमध्ये ह्याचा सेल अतोनात मिळेल आणि आपली कंपनी देखील तुम्हाला त्याच्यामध्ये सेलमध्ये 100% सहकार्य करायचं आपलं काम आहे. तर तुम्ही कुठलाही वेळ न घालता जर इंटरेस्टेड असाल टाकाऊपासून टिकाऊ प्रोडक्ट बनवून लाखोंचं रूपांतर करून जर आपण इकॉनॉमिकली आर्थिकदृष्ट्या बळकट व्हायचं असेल तर 100% आपल्या कंपनीला व्हिजिट करा आणि जाणून घ्या 100% माहिती. धन्यवाद.